बोलणे.
हा, दरवर्षीप्रमाणे आमच्या इथं हे जे प्रसादाचा कार्यक्रम महादेवाच्या निमित्तानं होते ते काही वर्षापासून चालू आहे. परंपरा का आतापर्यंत कमी झाली नाही. पब्लिक भरपूर येतात. इथं देवस्थान उंचीवर आहे, टोकीवर आहे, याच्यासाठी पब्लिक भरपूर येतात.
कोण्या शासनाची देणगी नाही.
आणि आम्हाला शासकीय कोणती बी इथं देणगी मिळालेली नाही, पण गाववाल्याचं फार मोठे सहकार्य आहे. या पाडावर पाणी सगळं व्यवस्था केलेली आहे.
हा महागाव तालुक्यातील घाणमुख येथे जवळपास हजारो किलो हजारो अ, मीटरवर उंची महादेवाचे मंदिर आहे आणि त्या महादेवावर जवळपास चार ते पाच हजार दरवर्षी पब्लिक राहते आणि त्या पब्लिकला येण्यासाठी खरोखर आमच्या महादेवावर रस्ता नाही आहे. त्यासाठी आम्हाला शासनानं थोडीशी या रस्त्यासाठी मदत करावी. आणि जवळपास आता लहान मुलं सगळे येऊन अ, इथंशी रस्त्यानं चालत चालत छोटे छोट्याशा रस्त्याने येतात. कारण शासनाला एवढं आमची विनंती आहे गावकऱ्यांची की शासनानं आम्हाला रस्त्यासाठी थोडीशी मदत करावी. ही आमची गावकऱ्याची सर्वांना अ, शासनाला विनंती आहे की थोडीफार आम्हाला या रस्त्यासाठी मदत करावी.